साहेबांनी 70,000 कोटी रुपयाची योजना कर्जमाफीची केली, शेतकऱ्याची कर्जमाफी, ठीक आहे. पण या केंद्र सरकारनं गेले 5 वर्ष भारतातल्या 12 कोटी शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये दिले, म्हणजे 72,000 कोटी रुपये प्रत्येक वर्षाला. असे 5 वर्षाचे टोटल मारली तर 3,60,000 कोटी रुपये होते. आणि हीच योजना पुढच्या 5 वर्षात चालू राहणार. तुम्ही एकदा कर्जमाफी केली 70,000 कोटीची, आम्ही प्रत्येक वर्षी 72,000 कोटी शेतकऱ्यांना डायरेक्टली त्यांच्या खात्यात जातात. कर्जमाफी किती लोकांना कुठल्या लोकांना मिळाली याचं काय आपल्याला त्याच्या खोलात जायचं नाही. पण आज जे जे काय होत आहे, गेले 500 वर्ष आपल्या सगळ्यांचा प्रभू रामचंद्र राम वनवासात होता, त्याला मुहूर्त मिळाला ह्या मोदीजी सरकारच्या काळामध्येच, केंद्राच्या काळामध्येच. आणि 500 वर्षानंतर राम मंदिराची उभारणी अयोध्येमध्ये झाली. ही सगळ्यात मोठी गोष्ट आपल्या तुमच्या आमच्या दृष्टीने. असे अनेक क्रांतिकारी निर्णय ह्या सरकारने घेतले. विकासाच्या बाबतीत जर बघायला गेलं तर सगळ्यात मोठे कालच मोदींनी पुण्यामध्ये जाहीर केलं की 1 लाख कोटी रुपये तरुणांना स्टार्टअपचा व्यवसाय करण्यासाठी, युवक वर्गांना धंदा करण्यासाठी 1 लाख कोटी रुपयाची तरतूद करून ठेवलेली आहे. आज आमचा तरुण भरकटत झालाय, त्यांना कुठेतरी नोकऱ्या मिळत नाही. नोकऱ्या मिळत नसेल तर छोटे मोठे व्यवसाय जर करायचा झाला तर त्याला अर्थसहाय्य देण्यासाठी ही सरकारनं मोठी योजना आणलेली आहे. दुसऱ्या बाजूला मला एक आपल्याला सांगायचं आहे, शेतकऱ्याच्या योजना आहेत, महिलांसाठी योजना आहेत, स्वच्छ भारतच्या योजना आहेत, आपल्या रामाच्या मंदिराची उभारणी, हे सगळं जर करत असताना कुठेतरी आपल्या मतदारसंघाचा आपल्या याचा जर विचार केला तर एक दोन गोष्ट मला प्रामुख्याने सांगा. मी का उभं राहिलोय, मला का मतं पाहिजे, मला का खासदार व्हायचंय, मला दिल्लीला मिरवायला जायचं नाही. मी गेले 15 वर्ष ज्या कामासाठी मी भांडतोय, पुणे नाशिक रेल्वे गेले 13 वर्ष, म्हणजे माझ्या कारकिर्दीतले 13 वर्ष, 15 वर्षापैकी 13 वर्ष फक्त आणि फक्त रेल्वेसाठी संघर्ष केला सरकारबरोबर, केंद्राबरोबर, रेल्वे मंत्र्यांबरोबर, आणि तो रेल्वेचा प्रकल्प आज फायनल याच्यावर आणून ठेवलेला आहे. त्या प्रकल्पाची आजची किंमत झालेली 24,000 कोटी रुपये. दुसरे हायवेचे प्रश्न आहे, ट्रॅफिकचे प्रश्न आहे, चाकणचे ट्रॅफिक असेल, तळेगाव चाकण शिक्रापूरची ट्रॅफिक असेल, आपले वाघोलीची ट्रॅफिक असेल, हे सगळं पुणे नगर असायचं जर असेल तर याला आपल्यालाच लागेल शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी 20 ते 25 हजार कोटी रुपये. जर तुम्हाला 50,000 कोटी रुपये जर लागत असतील शिरूर लोकसभेला काम करण्यासाठी, आणि गेल्या 5 वर्षात एकही रुपये आलेला नाही बरं का केंद्राकडून, एकही रुपये आला नाही, तर हे 50,000 कोटी रुपये जर पाहिजे असतील तर आपल्याला खऱ्या अर्थानं सरकारच्या बाजूने नरेंद्र मोदीजींच्या पाठीमागं उभं राहणारा खासदार आपण जर दिला तर ते पैसे, त्याचा निधी मिळण्यासाठी आपल्याला मदत होईल. एका बाजूला केंद्रातले सरकार, राज्यामध्ये आपल्या अजितदादा आहेत, आपले वळसे पाटील आहेत, एकनाथभाई शिंदे आहेत, देवेंद्रजी फडणवीस आहेत. तुम्ही पाहिलं गेल्या 2.5 वर्षाचा कारभार बघा आणि अगोदरचे 2.5 वर्ष पहा. महाविकास आघाडीचे 2.5 वर्ष आणि हे 2.5 वर्ष याच्यामध्ये आमूलाग्र बदल आपण दिसेल. आपल्या मतदारसंघामध्ये गावोगावी कुठं 50 लाख, कुठं 70 लाख, कुठं 1 कोटी, कुठं 2 कोटी रुपयाचा निधी आदरणीय वळसे पाटलांच्या माध्यमातून आणि माझ्या माध्यमातून सुद्धा बऱ्याचशा ठिकाणी चांगला निधी आपण टाकू शकतो. आपल्याला काय पाहिजे हो? गोरगरीब सर्वसामान्य जनतेला माझ्या गावातल्या पाण्याची योजना तुम्ही सांगितलं. माझं लक्ष, आमचा मेन जो विषय आहे येणाऱ्या निवडणुकीच्या नंतर फक्त आणि फक्त पाण्याच्या प्रश्नावरच आम्हाला विचार करायचा. आपण सगळ्यांनी आंदोलन घेतले, तुम्ही म्हणाल काय झालं, उपोषण सुटलं, उघड पुढं काय? तुम्हाला सगळ्यांना घेऊन डिसेंबर महिन्यामध्ये आपण नागपूरला बैठक घेतली. दुर्दैवानं निवडणुकीचं वारं चालू झालं आणि पुढे सरकारला त्याबद्दल काही कारवाई करता आली नाही. मग 3च महिने झाले, 3 महिन्यामध्ये फारशा काही मिटिंगा झाल्या नाही, पण त्याची माहिती जमा करण्याचं काम झालंय. पण एक शब्द मी तुम्हाला देतो की निवडणूक संपल्यानंतर तातडीनं प्रायोरिटीवर हा प्रश्न आपल्याला घ्यायचा आहे. वळसे पाटलांचं लक्ष तिकडं आहे. देवेंद्रजी फडणवीस काल सुद्धा मी स्टेजवर बोललो होतो, त्यावेळेला अजितदादा, मी आणि देवेंद्रजी त्यांनी मला विचारलं, बाबा तुमच्याकडे काय महत्वाचे प्रश्न आहे? त्यांना म्हटलं की रेल्वे आहे, हायवेचे प्रश्न आहे आणि 12 गावाच्या पाण्याचा प्रश्न आहे. तुम्ही देवेंद्र फडणवीस त्यांना विचार, ते पण सांगतील आपल्याकडे, मी त्यांना घेऊन येणार आपल्या शिरूर तालुक्यामध्ये, कुठं एक सभा ते मला देत आहे. त्यावेळेला स्वतः ते सांगतील कारण त्या पाण्याच्या खात्याचे मंत्री तेच आहे. म्हणजे खाली आपलं सरकार आहे, भविष्यात येणारं सरकार सुद्धा आपलंच असणार आहे. वळसे पाटील आपल्याला ह्या ठिकाणी भरभक्कम या मतदारसंघामध्ये त्यांनी कामं केली. दुर्दैवानं त्यांना छोटासा अपघात झाला. त्यांचं सारं लक्ष ह्या इलेक्शनकडे आहे. या लोकसभेमध्ये काय होईल याचं सारं लक्ष त्यांचं इथं लागलेलं आहे. अगदी हॉस्पिटलमध्ये असताना सुद्धा काल घरी आले, सकाळी त्यांना भेटायला घरी गेलो म्हणून थोडा उशीर झाला, नाही तर लवकर आलो असतो या ठिकाणी राहिला. त्यांनी शब्द दिला की हा मतदारसंघामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच खासदार निवडून आणायचा आहे. अजितदादांनी हा मतदारसंघ प्रतिष्ठेचा केला, तुम्हाला माहिती आहे. या दोघांचा शब्द जर पाळायचा असेल तर आपल्या सगळ्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या बाजूचं चिन्ह दाबून मला विजय करा एवढीच या ठिकाणी विनंती करून थांबतो.